समिती गजर मंडळ ओतूर मार्केट यार्ड मंडळाचं यावर्षी 22वं वर्ष आहे. मंडळाने यावर्षी श्रींची स्थापना माननीय DYSP Chaudhari साहेब व लहू थाटे साहेब यांच्या हस्ते श्रींची स्थापना झालेली आहे. मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत, तसेच धार्मिक कार्यक्रम पण ठेवलेले आहेत. धार्मिक कार्यक्रमामध्ये बुधवार दिनांक 11/9/2024 रोजी निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सर्व या सदर कीर्तनाचा आपण अवश्य लाभ घ्यावा. त्यानंतर कीर्तनानंतर सर्व भाविकांना एक महाप्रसादाचं आयोजन सर्व आरत्यांतर्फे केलेलं आहे, त्याचा पण लाभ सर्व भाविकांनी घ्यावा. तसेच शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी तुझ्यात जीव रंगला हा लावण्यांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थित राहणार आहे. तरी ह्या कार्यक्रम सुद्धा सर्व श्रोत्यांनी अवश्य लाभ घ्यावा. तसे त्या सदर कार्यक्रमात तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके, मार्केटचे सभापती संजय शेठ काळे तसे इतर मान्यवर हे उपस्थित राहणार आहे. उपसभापती ताजने साहेब उपस्थित राहणार आहे. तसेच सोमवार तुषार मार्केटचे संचालक तुषार थोरात यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर तसेच सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याचा पण लाभ सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा. तसेच सोमवार दिनांक 16/9/2024 रोजी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे मंडळाची. त्यात रांगोळी स्पर्धा, होम मिनिस्टर कार्यक्रम, महिलांचे संगीत खुर्ची असे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी आपण सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.